नमस्कार, मशाल नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकता या ग्रामीण रुग्णालय मोखाडा या ठिकाणी पेशंट आणलं जात आहे. त्यांची व्यवस्थित विचारणा केली जात नाही, त्यांना विचारपूस केली जात नाही असा नातेवाईकांचा आरोप आहे. आपण नातेवाईक आहे इथे जमलेले, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. थोडं आपलं नाव काय फरक, तुझं नाव काय,
मी संदेश विश्राम भाडमुखे, राहणार मोखाडा, इथेच मोखाड्यामध्ये.
कुठे कुठे राहतं? प्रथम तू तू काय म्हणजे तुझा प्रॉब्लेम काय?
मी आज संध्याकाळी पप्पांचं जेवण झाल्यानंतर त्यांना थोडा छातीत दुखायचा त्रास चालू झाला, तर त्यांना मी हॉस्पिटलमध्ये सरकारी दवाखाना इथे घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर इथे डॉक्टर कोणत्याही प्रकारचे उपस्थित नव्हते. एक नर्स होत्या, त्यांनी ट्रीटमेंट स्टार्ट केली, पण त्यानंतरून त्यांना ECG करण्यासाठी सांगितलं तर ECG करण्यासाठी इथे डॉक्टर उपलब्ध नव्हते. त्यांनी ते शिपाई जे होते ते ECGचं मशीन घेऊन आले. त्याच्या अगोदर त्यांना ते वाफेचं मशीन लावलं, जे ऑक्सिजनचं लावायला पाहिजे होतं ते न लावता त्यांनी वाफेचं मशीन लावलं. आम्ही विचारणा केली डॉक्टर कुठे येतं, ते म्हणे डॉक्टर येत आहे. त्याच्या अगोदर आम्ही येण्याच्या अगोदर पण इथे ॲक्सिडेंट झालेलं एक सिरियस पेशंट होतं, त्यांना पण त्यांनी ॲम्ब्युलन्स येईपर्यंत सुद्धा डॉक्टर इथे थांबलेले नव्हते. कोणत्याही प्रकारचे डॉक्टर नसतात इथं, कंटिन्यू डॉक्टर नाईटला तरी नसतातच.
मग डॉक्टर केव्हा आले?
आता ते आम्ही जेव्हा आवाज उठवला, बोलायला लागलो, त्याच्यानंतर त्या सिस्टरांनी फोन केला, तुम्ही इथे या, गागाट होऊ राहिला. त्यानंतर डॉक्टर इथे आले. पण संध्याकाळच्या वेळेस तरी नाईटला एक कंपल्सरी इथे डॉक्टर असायलाच हवा.
आपण बघू शकताय ग्रामीण रुग्णालय मोखाडा यांचं सातत्याने हा विषय चालू आहे. कोणत्या ना कोणत्या पेशंट यांच्यावर तक्रार करतोय, याच्याकडे पाहिजे तसं लक्ष दिलं जात नाही. त्या संदर्भात अजून पण एक काही आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. तुझं नाव काय मित्रा?
माझं नाव दत्तू वाघ. आम्ही टाकेदेवगाववरून आलो. तर आमच्या पेशंटला सर्पदंश झाला होता. तर इथं आल्यानंतर तर काही डॉक्टरची एवढी म्हणजे ट्रीटमेंट केली, पण डॉक्टर व्यवस्थित जागेवर नाही. त्याच्यानंतर काही त्यांना काय आहे किंवा नाही, नॉर्मल आहे का कसं काय काय म्हणजे एवढे विचार.
पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था नाही.
हां, पाणी पण नाही. तर मग आम्ही बाहेर जाऊन बिसलरी वगैरे आणली, तर मग ते सांगत पण नाही व्यवस्थित, डॉक्टर लोक लक्ष देत नाही.
आपण बघू शकताय ह्या रुग्णालयामध्ये पाण्याची व्यवस्था नाही असं दोघं पण सांगतात. मग हे पाणी कुठून जात आहे, हे का का करत नाही पाण्याची व्यवस्था, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर आपण काही लोहारपाडचा एक आहे, आपण त्याच्याकडून पण जाणून घेऊ.
इकडे
तू काय बोलशील, काय तुला अनुभव काय याचा झाला?
माझ्या मेवणीची मुलगी ॲडमिट केली मी 8 वाजता. तिथून डॉक्टर नाहीच. जेव्हा आता आलो परत बघायला तेव्हा डॉक्टर इथं आहे. लहान मुलगी आहे.
8 वाजता म्हणजे सकाळी 8 वाजता का कधी?
संध्याकाळी.
संध्याकाळी 8 वाजता तू तुझ्या नातेवाईकाला घेऊन आला, त्याच्यानंतर ते डॉक्टर नव्हता, बरोबर?
हो. नव्हता नव्हता.
मग त्यानंतर तू काय झालं?
जा
नर्सनी सलाईन लावली, एवढी एवढी सलाईन संपल्यावरती बंद करा. अजून मुलीला डॉक्टरनी चेक नाही केलं आत्तापर्यंत तरी.
11 वाजत आले.
तुझं नाव काय, पुन्हा नाव काय?
प्रल्हाद शिवाजी
तुझ्या जो आणलेला पेशंट आहे तिचं नाव काय?
नाही, ते लहान मुलगी.
त्या लहान मुलगी आहे असं त्यांनी सांगतात, त्याचं काय नाव आपल्याला माहीत नाही, परंतु यांची काय आहे हे सगळे आपल्या बघू शकतात. हे नातेवाईक त्यांनी दाखवलेलं आहे, त्यांनी बोललेलं पण आहे.
नर्स पण उद्धट भाषेत बोलतात,
आणि जे नर्स आहे किंवा डॉक्टर आहे त्यांची उद्धट भाषा असते,
तुम्हाला काय करायचं करून घ्या, कोणत्याही भाषेत बोलतात ते.
तुम्हाला काय करायचं ते करून घ्यायचं, ह्या संदर्भात त्यांची सांगतात. याची सखोल चौकशी करून जो शासन आहे, प्रशासन आहे, याची योग्य ती दखल घेईल का हा बघण्याची बाब आहे. मशाल नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.